साईज्योती मुळव्यात हॉस्पिटल मूळव्यात भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री स्त्रीरुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला सुरुवात झाली असून त्या अगोदर दिंडोरी मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी आईचे व गावातील ग्रामदैवतचे दर्शन घेतले असून शेतीसह अनेक प्रश्न भाजप खासदारांच्या काळात सुटले नाही आणि मला जनतेने मतदान केल्याने मी नक्की निवडून येणार असल्याचा विश्वास भास्कर भगरे यांनी व्यक्त केला या मतदारसंघामध्ये के पाच सहा महिन्यापासून प्रचार करत असताना या मतदारसंघातील अनेक प्रश्न हा मतदारसंघ शेतीप्रधान मतदारसंघ आहे आदिवासी मतदारसंघ आहे शेतीच्या शेतमालाच्या भावाच्या बाबतीमध्ये मग कांद्याचा प्रश्न असेल टोमॅटो आहे द्राक्ष आहे किंवा शेतीमालाच्या इतर पिकांचे भाव जर बघितले तर अतिशय दहा वर्षापेक्षा खूप कमी झालेले आणि शेतकरी सातत्याने बंदी सारखे धोरणं असतील केंद्र सरकारचे त्याच्यामुळे हवादिल झालेला आहे आणि केंद्रामध्ये दहा वर्षापासून सत्ता बीजेपीचा वीस वर्षापासून खासदार केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून काम करण्याची संधी या मतदारसंघाला मिळालेली असताना सुद्धा अनेक प्रश्न मग रेल्वेचा प्रश्न तरुणांची बेरोजगारी आहेत किंवा आरोग्याचे मोठ्या प्रमाणावरती समस्या आहे शिक्षणाचे प्रश्न या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा मूलभूत सुविधा देण्यामध्ये हे दे। लोकप्रतिनिधी यांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष फारसं या मतदारसंघात दिलेलं नाही आणि त्यामुळे सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींनी या निवडणुकीमध्ये मा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जो प्रतिसाद दिला आहे आणि तो प्रतिसाद मला नक्कीच विजयापर्यंत घेऊन जाईल माझा विजय नक्की होईल याची खात्री मला या ठिकाणी आहे सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ ठिकाण अमरधाम रोड हॉटेल विक्रांतीसमोर येवला